हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मस्तच असणार आहात. तर कोल्हापुरातला हा दुसरा व्हिडिओसुद्धा मी पाठोपाठच टाकत आहे, जेणेकरून तुमची कंटिन्युटी डिस्टर्ब होऊ नये म्हणून.
तर आज हा आमचा दुसरा दिवस आहे कोल्हापूरमध्ये. आम्ही आलो आहोत कोल्हापूर पॅलेसला. आता चाललो आहे पॅलेस बघायला. म्युझियम आहे ॲक्च्युली हे. दाखवते तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने.
तर हा असा आहे छत्रपतींचा पॅलेस. पॅलेसच्या भोवती सुंदर असा बगीचा असल्यामुळे पर्यटक इथे फोटो काढल्याशिवाय राहत नाहीत. हा पॅलेस आहे छत्रपती शाहू महाराजांचा, ज्याचं रूपांतर आता एका म्युझियममध्ये करण्यात आलेलं आहे. ह्या म्युझियममध्ये छत्रपती शाहू महाराजांनी वापरलेल्या वस्तू, त्यांचे युनिफॉर्म्स, त्यांनी घातलेले कपडे, त्यांनी शिकारीकरता वापरलेली शस्त्र, हत्यारं, तसेच त्यांची परंपरागत शस्त्र, वेगवेगळ्या प्रकारच्या व आकाराच्या बंदुका, तलवारी व नानाविध प्रकारची अशी शस्त्र इथे म्युझियममध्ये ठेवण्यात आलेली आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरलेली वाघनखंसुद्धा इथे आहेत. पूर्वी वापरात येणारे मेणे, हत्तींवर लादल्या जाणाऱ्या प्युअर चांदीच्या मदारी, हत्तीच्या सोंडेवर घातला जाणारा चांदीचा भव्य पट्टा, अशा अनेक वस्तू इथे ठेवण्यात आलेल्या आहेत. म्युझियममधल्या या सगळ्या वस्तू बघताना आश्चर्य वाटल्याशिवाय राहत नाही. खरोखरच हे म्युझियम एकदा बघावंच असंच आहे. पण म्युझियमच्या आत जाण्याआधीच आपल्याला स्ट्रिक्टली आपले मोबाईल स्विच ऑफ करावे लागतात, त्यामुळे मला आतून काही शूट करता आलेले नाही. पण एकंदर मी केलेल्या वर्णनावरून तुम्हाला समजलंच असेल की हे म्युझियम काय आणि कशाबद्दल आहे. तर आता म्युझियम बघून झाल्यानंतर लगेचच आम्ही निघालो होतो वाडी रत्नागिरी येथे ज्योतिबाच्या दर्शनाला. तर आम्ही आलो आहोत ज्योतिबाच्या दर्शनाला. तुम्हाला दिसतच असेल कशी गुलालाची उधळण झालेली आहे इथे मंदिराच्या बाहेर. नुसतं गुलाबी गुलाबी झालेलं आहे मंदिर, कारण का ज्योतिबाला गुलाल आवडतो, त्यामुळे इथे गुलालाची उधळण केली जाते अशा प्रकारे आणि ज्योतिबाला गुलालच वाहिला जातो, त्यामुळे सगळ्या मंदिरावर इथे गुलालच गुलाल दिसेल तुम्हाला. ज्योतिबाचं दर्शन घेतल्यानंतर लगेचच आम्ही निघालो पन्हाळगडावर.
तर आमचं खंडोबाचं दर्शन झालं. आता आम्ही पन्हाळ्याला आलेलो आहोत, पन्हाळगडावर. तर आम्ही चुलीवरचं पिठलं भाकरी खाणार आहोत छानपैकी. इथे खूप छान टेस्टी असं पिठलं भाकरी मिळते, खूप छान पिठलं भाकरी मिळते इथे. तर आम्ही इथे पिठलं भाकरी खाणार आहोत. चुलीवर बनवतात मस्तपैकी.
तर आता इथे येईपर्यंत आमचा जेवणाची वेळ झाली होती, त्यामुळे म्हटलं आता काहीतरी खाऊन घेऊया, म्हणजे जेवूनच घेऊया, म्हणून आम्ही इथे थांबलो होतो. तर पन्हाळगडाच्या अगदी पायथ्याशीच हे असं एक हॉटेल जमा असं दुकान आहे, तर तिथे आम्ही जेवायला थांबलो होतो. तर पहा, ह्या मावशी सकाळी 10 वाजल्यापासून ते संध्याकाळच्या 6 वाजेपर्यंत इथे भाकऱ्याच करत असतात. असं गरम गरम भाकऱ्या करून इथे वाढल्या जातात. छान पिठलं, भाकरी, भरलेलं वांग असा मेनू असतो ह्यांचा.
चुलीवर जेवण बनवतात. हां, हात धुतले.
पहा मावशी कशा भाकऱ्या बनवत आहेत. 2 तव्यांवर त्या एकट्याच भाकऱ्या बनवत असतात आणि गरम गरम सगळ्यांना वाढल्या जातात. थोडा वेळ मावशींना असंच भाकऱ्या करताना बघत होती, छान वाटत होतं. अगदी थंडी होती त्यामुळे त्या चुलीचं जरा बरं वाटत होतं, विस्तव लागत होता तर. पण गरमीत काय हालत होत असेल ना त्यांची. आता आमच्यासुद्धा भाकऱ्या बनतायत, ऑर्डर दिलेली आहे, वाट बघतोय आमचा टर्न कधी येईल याची. तर अशी आमची ताटं आलेली आहेत जेवणाची. ही अशी बघा, पिठलं, भाकरी, अख्ख्या मसूरची भाजी आहे, भरली वांगी आहेत, कांदा, दह्याची वाटी आणि मिरचीचा ठेचा, पापड.
भाकरी यायची आहे.
आणि अशा गरम गरम एक एक भाकऱ्या करून ते आमच्या ताटामध्ये ठेवतायत. वा, सुंदरच बेत होता अगदी.
भाकरी तर गरम गरम भाकरी आली आहे. घे ना अर्धी तोडून ह्याच्यातली.
तर इथे छान आणि सुंदर अशा मस्त चुलीवरच्या जेवणाचा आस्वाद घेतल्यानंतर लगेचच आम्ही पन्हाळगडावर गेलो.
आम्ही आलोय पन्हाळगडावर.
जा लवकर खाली.
हे जे 3 दरवाजे दिसत आहेत ना तुम्हाला, इथे कोंडाजी फर्जंद 60 मावळ्यांना घेऊन वर आले होते. 60 मावळ्यांना घेऊन ह्या दिशेने.
राज, इकडे बघ.
तर आता मी तुम्हाला पन्हाळगडावरची काही मेन मेन अट्रॅक्शन्स दाखवते. ही जी इमारत आहे ना, हे म्हणजे पन्हाळगडावरचं सगळ्यात उंच टोकावर असलेली इमारत आहे. इथून ॲक्च्युली पूर्वी लक्ष ठेवायला जायचं, म्हणजे गडावर कोणी आक्रमण तर करणार नाही ना, दरीकडच्या साईडनी कोणी येणार तर नाही ना, तर लक्ष ठेवलं जायचं ह्या सगळ्यात उंच असलेल्या इमारतीमधून. आणि इथेच बाकी युद्धांची किंवा बाकी कुठलीही खलबतं चालायची. पुन्हा विचारविनिमय वगैरे महाराजांचे ते सगळे इथे ह्या इमारतीमध्ये चालायचे. गडावरचे सगळे मावळे एकत्र येऊन इथे त्यांची युद्धाबद्दलची खलबतं चालायची. ह्या इमारतीमधूनच असे दुर्बिणीतून गडावरचे दोन तीन असे मेन मेन पॉईंट्स दाखवले जातात. तर आम्ही सुद्धा क्युरिओसिटी म्हणून ते दुर्बिणीमधून पाहून घेतले.
हे आहे महाराजांचं मंदिर. पन्हाळ्यालाच महाराजांचं असं मंदिर बांधलेलं आहे. सकाळी फक्त एक टाईम पूजेकरताच फक्त उघडलं जातं आणि नंतर बंदच असतं हे.
तर मी महाराज असं म्हटलं आहे फक्त, म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज, कारण का आपले महाराज एकच, छत्रपती शिवाजी महाराज.
आणि हा राजवाडा होता. त्याचे आता शाळेमध्ये रूपांतर झालं आहे. शाळा बनवली आहे.
हा छत्रपती ताराराणींचा राजवाडा आहे. या वाड्याचं रूपांतर आता एका शाळेमध्ये झालेलं आहे. या वाड्याच्या प्रत्येक खोलीमध्ये वर्ग भरवले जातात, त्यामुळे खूप छान असा उपयोग केलेला आहे या वाड्याचा आता बघा. तर अशाच प्रकारे इथल्या जुन्या वास्तूंचा उपयोग काही शासकीय कार्यालयं किंवा अशा शाळा वगैरे अशामध्ये उपयोग केलेला आहे.
शूट करतो म्हणजे मला
आता हे आम्ही आलो आहोत तीन दरवाजा इथे. ॲक्च्युली हा पन्हाळगडाचा मेन एंट्रन्स मानला जातो. तर तिथे तीन दिशांनी तीन दरवाजे आहेत, म्हणून याला तीन दरवाजा असं संबोधलं जातं.
गाड्या
तर इथे शाळेच्या मुलांची सहल आलेली आहे बघा. तर अशा प्रकारे आपला इतिहास, आपल्या देशाचा, आपल्या राज्याचा इतिहास आपणच जिवंत ठेवला पाहिजे, हो की नाही? ह्या गडावर पूर्णपणे वस्ती आहे, लोक राहतात इथे गडावर, त्यामुळे अधूनमधून गाड्यांची ये-जा सुद्धा होत असते आणि लोक ह्या गेटमधूनच म्हणजे गडावरून खाली किंवा खालून वर येण्यासाठी हाच दरवाजा वापरतात. त्यामुळे गाड्यांची सुद्धा रहदारी अधूनमधून असते.
हो. गाड्या कशाला अलाव करतात इथे काय माहित. अलाउच नाही केलं पाहिजे.
ही आहे पन्हाळगडावरची 3 मजली विहीर. ही विहीर 3 मजल्यांची आहे. 3 मजले खाली उतरून ह्या अशा पायऱ्या आहेत इकडे आणि पायऱ्यांनी खाली उतरून मग पाणी लागतं विहिरीला. तर अशा प्रकारे आज आमचा पन्हाळगडसुद्धा बघून झाला होता. तर आता इथून आम्ही पन्हाळगड बघून झाल्यानंतर सरळ हॉटेलला कोल्हापुरात आलो.
तर आज तिसरा दिवस आहे आमचा कोल्हापूरमध्ये आणि आम्ही आलो नाश्ता करायला सकाळ सकाळी. ॲक्च्युली 3 दिवस आम्ही इथेच नाश्ता करतोय. मोहन हॉटेलचं नाव आहे. तर इथे एक नंबर नाश्ता मिळतो, खूप छान नाश्ता आहे. तर आज इथेच नाश्ता करून आम्ही नंतर मग फिरायला निघणार आहोत बाहेर. हा यांचा मेन्यू आहे. असं छोटंसंच आहे, छोटंसंच अगदी एरिया आहे, त्याच्यामध्ये त्यांनी खाण्याची सोय केलेली आहे. नाश्ता एकदम अप्रतिम मिळतो. हा देवीकडे मंदिराकडे जाण्याचा रोड आहे हा, आणि अगदी जवळ, अगदी 5 मिनिटावरच. आणि इकडे आणि ह्या बाजूला इकडे आमचं राहण्याची आमची सोय होती.
तर ह्या हॉटेलचा नाश्ता खरंच खूप छान असतो, आम्हाला तर खूप आवडला. त्यामुळे आल्याप्रमाणे आम्ही 3 दिवस इथेच नाश्ता करत होतो. तर मला तुमच्यासोबतही हे शेअर करावंसं वाटलं. तुम्ही जर कधी कोल्हापुरात महालक्ष्मी मंदिराच्या महालक्ष्मीच्या दर्शनाला येणार असाल तर इथे नाश्ता जरूर करा.
हा आहे मेन्यू इकडचा.
खूप छान नाश्ता मिळतो, म्हणूनच तुमच्यासोबत मी हे शेअर करते. तर हा असा आहे यांचा मेन्यू. तर अशा प्रकारे आम्ही वेगवेगळ्या डिशेस ऑर्डर केलेल्या आहेत. हा एक सिंगल वडा मागवला आहे, एक साबुदाणा वडा मागवला आहे. हा बटाटा वडा पण एकदम वेगळा आहे. असा भाजी पण आतमधून अशी येलो कलरची नॉर्मली असते तशी नाही आहे, रेड कलरची भाजी आहे आणि बाहेरून एकदमच क्रिस्पी आहे, कारण का बेसनात मला वाटतं अजून तांदळाचं पीठ वगैरे जास्त मिक्स केलेलं असावं, त्यामुळे एकदमच क्रिस्पी बटाटा वडा आहे यांचा, पण खायला खूपच टेस्टी होता हा. साबुदाणा वडाही खूप सुंदर,
क्रिस्पी बटाटा वडा आहे.
आतून एकदम सॉफ्ट आणि बाहेरून एकदम क्रिस्पी असा साबुदाणा वडा आणि खायलाही अगदी चविष्ट.
साबुदाणा वडा पण खूप छान, आतून सॉफ्ट आणि बाहेरून.
आणि त्याच्यासोबत हिरवी चटणी, दही आणि लाल चटणीसुद्धा. तर आता कोल्हापुरात आलो आणि मिसळ नाही खाल्ली असं तर होणार नाही, त्यामुळे मिसळसुद्धा ऑर्डर केलेली आहे. मस्त अशी झणझणीत मिसळ आहे बघा.
तर इथे छान असा चविष्ट असा नाश्ता केल्यानंतर मग कसं आम्ही फिरायला मोकळे, त्यामुळे इथे अगदी वेगवेगळ्या डिशेस मागून आम्ही मनसोक्त नाश्ता केलेला आहे.
आणि हा आहे दवणगिरी डोसा. दावणगिरी डोसा.
तर आता आम्ही आलेलो आहोत बाळूमामांच्या दर्शनाला आदमापूर येथे. हे आहे मंदिर. आतमध्ये तर शूटिंग करायला मिळणार नाही म्हणून मी बाहेरचाच एरिया दाखवते तुम्हाला. बाळूमामांचं दर्शन झालेलं आहे आमचं छानपैकी. प्रसाद वगैरे आमचा. आतून मंदिर खूपच छान आहे. महाप्रसाद वगैरे झाला आहे आमचा. आता आपण कुठे जाणार आहोत रे? मेतके गाव. तिथे बाळूमामांनी रोवलेला खांब आहे. तर बाळूमामांच्या समाधीचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही आलेलो आहोत मेतके गावात. तर मेतके गाव इथे बाळूमामांनी रोवलेला खांब आहे. असं म्हटलं जातं की ज्याला असं काही भूतप्रेत बाधा अशी झालेली असते तेव्हा ह्या खांबाला जर फेऱ्या मारल्या तर ती बाधा निघून जाते असं म्हटलं जातं. तर आम्ही आता इथेसुद्धा आल्यासारखं इथेसुद्धा दर्शनाला आलेलो आहोत. आतमध्ये शूट करायला दिलं नाही आहे, त्यामुळे बाहेरूनच जमेल तेवढं मी शूट करते आहे. हा बाळूमामांनी रोवलेला खांबसुद्धा तुम्हाला पुसटसा दिसत असेल. आता त्याला आवरण घातलेलं आहे पंचधातूचं. हे मंदिर बाहेरून असं दिसतं याप्रमाणे. खूप सुंदर मंदिर आहे हे. तर बाळूमामांचं दर्शन झाल्यानंतर बाळूमामांच्या पत्नी देवी सत्यव्वा, म्हणजे बाळूमामांना ॲक्च्युली शंकराचा अवतार मानलं जातं आणि देवी सत्यव्वा त्यांच्या पत्नी यांना पार्वतीचा अवतार मानलं जातं.
आहेत तिकडे.
तर त्यांचंही इथे मंदिर आहे जवळच. तर तिथेही आम्ही मंदिरात दर्शनाला गेलो होतो. मी पहिल्यांदाच ह्यांचं दर्शन घेतलं आहे, त्यामुळे मला माझ्यासाठी एक वेगळाच अनुभव होता हा. हा मंदिर अगदी कर्नाटकी पद्धतीने अगदी छान सजवलेलं आहे.
बाळूमामांच्या मंदिरात शेळ्या, मेंढ्या आणि कुत्र्यांच्या मूर्त्या असतात, कारण का त्यांचंही वास्तव्य त्यांच्यासोबत होतं, त्यामुळे त्यांच्याही मूर्त्या तिथे मंदिरात तुम्हाला बघायला मिळतात. आणि विशेष म्हणजे बाळूमामांचं शेळ्या मेंढ्यांवर विशेष प्रेम होतं, कारण का त्यांचा जन्मच धनगर समाजात झाला होता, त्यामुळे याच्या मूर्त्या तुम्हाला इथे तिथे मंदिरात दिसतातच. आता बाळूमामांचं दर्शन वगैरे झाल्यानंतर आम्ही परत आमच्या हॉटेलवर आलो आणि हा आमचा शेवटचा दिवस होता कोल्हापूरमध्ये. त्यामुळे म्हटलं चला आपण मार्केटमध्ये जरा फिरून येऊया, थोडंसं शॉपिंग करूया म्हणून मग बाहेर पडलो होतो. तर तिथे आम्हाला हे असं तोरणांचं वगैरे दुकान दिसलं. खूपच अट्रॅक्ट झालो आम्ही हे बघून, कारण का ही खूप वेगळ्या प्रकारची तोरणं इथे कोल्हापुरामध्ये बघायला मिळतात. ही अशी तोरणं आपल्याकडे बघायला मिळत नाहीत मुंबईमध्ये. तर इथे या प्रकारचीच तोरणं वापरली जातात, घरांना किंवा मंदिरांना अशीच तोरणं लावली जातात. तर इथे खूप छान छान तोरणांचं कलेक्शन दिसलं म्हणून मग ह्या दुकानात शिरलो. पण ही तोरणं ट्रॅव्हलिंगमध्ये आपल्याला तिथून इथे आणण्यासाठी तितकी काही हे सुटेबल नाही आहेत, कारण का त्याचं पॅकिंग वगैरे खूपच मोठं झालं असतं. तर मग आम्ही त्यांच्याकडून काय केलं ना, कार्ड घेतलं दुकानदारांकडून आणि कारण का म्हणजे आपल्याला ते कुरिअर करून पाठवतात आपल्या घरी. त्यामुळे मग म्हटलं आपण घरी गेल्यानंतर कुरिअर करूनसुद्धा कुरिअरने मागवू शकतो कधी, जेव्हा कधी आपल्याला हवं असेल तेव्हा. त्यामुळे हे दुकानाचं कलेक्शन आम्ही बघून घेतलं पूर्णपणे पहिले. खूप छान छान वस्तू होते यांच्याकडे, लग्नात रुखवतात ठेवण्यासाठी वगैरे पण खूप छान छान आयटम होते यांच्याकडे. तोरणांचे प्रकार तर खूपच छान होते, खूपच आवडले. त्यामुळे मग थोडंफार बघून घेतलं, म्हटलं आवडलं आपल्याला गेल्यानंतर आपण ऑर्डर करू शकतो कुरिअरनी. आणि कुरिअरनी पण ते म्हणाले की आम्ही खूप छान अगदी व्यवस्थित पॅकिंग करून वगैरे घरपोच हे करतो, अगदी 3 ते 4 दिवसामध्ये कुरिअर मिळून जातं तुम्हाला. तर आमची तोरणं वगैरे बघून झाल्यानंतर आम्ही असंच फिरत फिरत पुढे पुढे आलो. मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरात ना असे देवांचे छोटे छोटे दागिने, मुकुट, फेटे वगैरे, पुन्हा देवांची वस्त्र खूप छान छान मिळतात. तर तेच कलेक्शन आता बघत होते मी. तुम्ही पाहू शकता किती सुंदर सुंदर दागिने आहेत बघा. हे मुकुटसुद्धा फार छान छान आहेत, फेटे छोटे छोटे, देवांना घातल्यावर देव अगदी छान दिसतात.
किती मस्त बघ, कृष्णासाठी छान. मोठा होईल का कृष्णाला?
देवीच्या साड्या पण खूप सुंदर सुंदर होत्या ह्यांच्याकडे. अगदी छान काठपदराच्या अशा मस्त साड्या होत्या, त्या पण बघत होते. कारण का मला माझ्या भाचीसाठी एक घ्यायची होती. म्हणजे माझी भाची वैभवलक्ष्मी व्रत करत असते, परत मार्गशीर्ष गुरुवारसुद्धा करत असते ना, त्यामुळे मग असं कलशाला नेसवण्यासाठी मी साडी बघत होती. तर असं छोटं मोठं केडोक मेडोक शॉपिंग करत करत आम्ही, कारण का आमचा हा शेवटचा दिवस होता कोल्हापूरमध्ये. दुसऱ्या दिवशी सकाळीच आमचा परतीचा प्रवास सुरू होणार होता. तर म्हटलं आजचं हे शेवटचं शॉपिंग छोटं मोठं जे राहिलं आहे ते आटपून घेऊया.
पण मोठा आहे.
तर अशा प्रकारे कोल्हापुरातले आमचे 3 दिवस कसे काही निघून गेले आम्हाला कळलंसुद्धा नाही. खूप मजा केली या 3 दिवसांमध्ये. जवळजवळ कोल्हापुरातली सगळी क्षेत्र आम्ही बघून झाली. अंबाबाईचं दर्शन झालं पहिल्याच दिवशी, परत न्यू पॅलेस बघून झाला. त्याचबरोबर आम्ही खिद्रापूरलाही गेलो. खिद्रापूर हे क्षेत्र बघून झालं, खूप सुंदर आहे. आणि मग आम्ही पन्हाळगडावर गेलो, पन्हाळगड फिरलो, ज्योतिबाचं दर्शन घेतलं. त्यानंतर आदमापूरला गेलो, तिथे बाळूमामांचं दर्शन घेतलं, रंकाळा तलाव फिरलो. असे बरेच ठिकाणं फिरून झाली आमची. फक्त कणेरी मठात आम्ही ह्यावेळेस गेलो नाही, कारण का मागे आम्ही कोल्हापुरात आलेलो महालक्ष्मी दर्शनाला, तेव्हा आम्ही कणेरी मठात गेलो होतो. त्यामुळे ह्यावेळेस कणेरी मठ स्किप केला आणि बाकीची सगळी ठिकाणं जी बघितली नव्हती ती बघून घेतली. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला माझा हा व्लॉग? आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर भेटूया माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.